ही जणी वैशा गौऱ्यासाठी भांडायला लागले.
यार भाई थांब.
कबीरजींना वाटलं आता आपण इथून पळ काढावा, पण काय झालं, जनाबाईंनी बघितलं, कबीरजी आले.
अरे भाई चाल पुढं. अरे चाल पटकन.
जनाबाई आवाज येते, कबीरजी कबीरजी. बाई, भांडली. मग बाया माझ्या गौऱ्या घेतल्या, माझ्या गौऱ्याही नाही घेतल्या, आता काय करा? मग जनाबाई म्हणते, कबीरजी ज्या गौऱ्यातनं विठ्ठल विठ्ठल असा तरी कबीर जनाबाई म्हटल्यानंतर कबीरजींनी म्हणे हो ठीक आहे चला मी प्रयत्न करतो. मग सगळ्या गौऱ्या घेतल्या, अशा समोर ठेवल्या आणि समोर ठेवल्यानंतर ते गौऱ्या घेतल्या कबीरजींनी कानाला लावलं, बघितलं विठ्ठल विठ्ठल आवाज आला नाही. त्यांना विश्वास नव्हता असं काही होईल. नंतर परत दुसरी गौरी घेतली, विठ्ठल विठ्ठल आवाज आला नाही. म्हटली काय झाली काय तू विठ्ठल विठ्ठल लागल्या. संत कबीरानं नामदेवाच्या मान डोलू लागल्या, मान डोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.